आपल्या kavathemahankalमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
विनापरवाना गावठी पिस्तूल वापरणाऱ्या एकाला अटक. शिरोळ पोलिसांनी मोठी कारवाई करत बिगर परवाना गावठी पिस्तूल जवळ बाळगणाऱ्या एकाला अटक केली आहे. पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की अमोल शंकर खडके, वय 28, राहणार खडकेमळा, शिरोळ हा गावठी पिस्तूल विक्रीसाठी घालवाड फाटा येथे येणार आहे. त्यानुसार पोलिसांच्या पथकाने सापळा रचून छापा टाकला असता अमोल खडकेच्या कमरेला गावठी पिस्तूल सापडले. पोलिसांनी त्याच्याकडे परवान्याबाबत विचारणा केली असता तो समाधानकारक उत्तर देऊ शकला नाही. त्यानंतर पोलिसांनी पिस्तूल जप्त करून त्याला ताब्यात घेतले. यावेळी पोलिसांनी एक गावठी पिस्तूल किंमत 40,000 रुपये व हिरो होंडा मोटरसायकल स्प्लेंडर किंमत 25,000 रुपये असा एकूण मिळून 65,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. पोलीस निरीक्षक SS Gaikwad, police उपनिरीक्षक IB Mulla, police कर्मचारी बाबाचांद पटेल, रहिमान शेख, युवराज खरात, सुशांत ठोंबरे, दिलीप कुंभार, मनोज मडिवाळ यांनी या कारवाईत सहभाग घेतला.